विश्व ट्वेंटी फोर न्यूज आपके साथ विश्वस्त नवनाथ देशमुख साहेब आणि संजय तरे या दोघांनाही विनंती आहे आपण सन्माननीय साहेब ठाकरे यांचं स्वागत करावं बाळासाहेबांपासून चालत आलेली ही परंपरा आहे की अनंत तरी साहेब आपल्या कार्यक्रमामध्ये बाळासाहेबांना ही या समाजाची खास टोपी प्रदान करायचे आजही संजय तरे ही टोपी या ठिकाणी मी घालतोय असं म्हणणार नाही तर प्रदान करतायत असं सांगेन

सन्माननीय केदार दिघे राजांचे विचार उद्धव साहेबांचं स्वागत करत आहे आणि नगरीच्या वतीनं समाजात कृतिनिधित्व करणाऱ्या अनंत शे साहेबांच्या सुवर्णाकृती मत्स्याकृती आज या ठिकाणी सन्मान उद्धव साहेब इकडं उपस्थित अन्य सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत आणि प्रसाद या ठिकाणी सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना प्रदान केला जातोय या ते समारंभाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत ते अनंत तरी साहेबांचे नात आणि नातू निशिका देशकरे आणि अनेक अवभूत राजके हे देखील आवर्जून उपस्थित आहेत समोर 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 त्याबरोबर एकविरा मातेचा हा प्रसाद आहे तिची ही ओटी खास उद्धव साहेबांसाठी या ठिकाणी गडावरून आणण्यात आलेली आहे सर्व मान्यवरांना असमस्त होण्याची विनंती आहे आणि या पुस्तकाचे लेखक योगेश कोळी यांनी अनंत काळ अनंत ते सहकार्य केलं त्यांनी हे पुस्तक लिहिलंय त्यांना विनंती आहे अगदी एका मिनिटामध्ये आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात देवीला वंदन करतो माझं दैवत गुरुवर्य अनंत तरे साहेब विनम्र अभिवादन करतो व्यासकदेव मान्यवरांना अभिवादन करतो आज काय बोलू जे काय बोलायचंय ते पुस्तकामध्ये मी नमूद केलंय आणि या पुस्तकाचं भाग्य आज उद्धव साहेब खरंच तरे साहेब आभाळात हे सगळं आजचा प्रकाशन थोडा पाहत असतील तर निश्चित सुखावले असतील एवढा निश्चित मला वाटतंय कारण त्यांचा संपूर्ण जीव ह्या दोनच गोष्टीत होता एक तर कारल्याची देवी आणि बांद्र्याची मातोश्री आणि उद्धव साहेबांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होत या पुस्तकाचं ता भाग्य नक्कीच उजळेल असं बोलून मी माझी रजा घेतो धन्यवाद सांगायला <laughs> या गोष्टीचा आनंद आणि अभिमान वाटतो की तमाम महाराष्ट्रातला हा केवळ दुसरा स्वीय सहाय्यक आहे यशवंतराव चव्हाणांच्या स्वीय सहाय्यकाने त्यांच्यावर पुस्तक लिहिलं होतं आणि हा महाराष्ट्रातलं दुसरा स्वीय सहाय्यक आहे की आपल्या साहेबांवरती तो पुस्तक लिहितपूर्वक अभिनंदन आणि यानंतर उद्धव साहेब या लेखक म्हणून योगेश कोळी यांचा सन्मान करतायत योगेशच्या आयुष्यातला हा नक्कीच आनंदाचा परमानंदाचा क्षण आहे

आपल्या सर्वांना ज्यांच्या मनोगताची उत्सुकता आहे ज्यांच्याशी संवाद साधण्यात आपण सारे इच्छुक आहात ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विनंती आहे या निमित्तानं आपण सर्वांशी संवाद साधावा मी म्हणेन आपल्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व बांधवांना आणि भगिनी मला यायला उशीर झाला एक तर सकाळी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो मोर्चा होता शेतकऱ्यांसाठी नंतर साहजिक कसे मुंबई तालुका आणि मुंबईत आल्याशिवाय इकडे येता रस्त्या आलं आणि मला वाटलं मी वेळेमध्ये पोहोचले वेळेत पोहोचलो मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेगाने आले आणि ठाण्यात आल्यानंतर वेग मंदावला आता तो तसा वेग मंदवणारा कोणी जन्माला आलेला नाही पण ठाण्याच्या ट्राफिकने वेग मंदावला आणि मग मी आता ही चित्रफित आपण पाहिली तेच माझ्या मनात आलं की ते जे काही ठाणं होत ती जी काय आपली शिवसैनिकांची पिढी होती म्हणजे आधी त्यातले शिवसैनिक आहेत राजाने आहेत सगळे पण तेव्हाच खाणं हे ठाणेकरांना आनंद देणार होत आणि आताच खाणं हे मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरचं खाणं झालेलं आहे सगळं इथून तिकडे तिकडून तिकडे सगळं लुटून फस्त करून टाकलेलं आहे खाणं आणि त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आता इथं सोमवारी मोर्चा आहे आवाज उठवायचा नाही तर काय करायचं आज अनंत यांची आठवण मला आता वहिनी म्हणाल्या ते तर किती आनंद झाला असता त्यांना म्हटलं ते आपल्याला किती आनंद झाला असता आणि काही वेळेला असं असत किंवा होत सगळ्यांचं आयुष्य होत की काही जण प्रामाणिकपणाने निष्ठेने सांगत असतात आणि अशी ही गर्दी असते की आपल्याला कळते की हा माणूस आपला हा माणूस खरा आहे पण निश्चयची मुखवटी लावलेली माणसं आपल्या आजूबाजूला एवढा वेळा धरून बसतात की नाही म्हटलं तरी थोडस कळत न कळत दुर्लक्ष होत आणि आता मला एक नाही म्हटलं तरी <laughs> पश्चाताप होतोय की तेव्हाच जर का आनंद पटेल यांचं ऐकलं असत आता जरा कुठे म्हटल्यानंतर अमित शहाच्या चरणी गाणी लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसली काढला तो वेगळा आणि यांचा हंबरडा वेगळा हे वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडून जात आता काही वेळेला अशी परिस्थिती असते मला वाटतं दोन हजार चौदा साली बरोबर ना चौदा साली कार्यसाहेब उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं सर, ठरलं होतं शिवसेना भाजपा युती ठरली होती जागा वाटप जवळपास झाला होता उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली करायचं काय एकच एक शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्यातून गेले दोन हजार चौदा सालीची निवडणूक करायचं काय लढायचं कसं आणि तेव्हा शिवसेना संपवण्याचा भाजपचा डाव होता आपण लढलो उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटतं अपक्ष अर्ज बनलेला आणि ऐकायला तयार नाहीत सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत मग आता वेळी आहेत लोकांकडे वेळ ते आले साहेब काही करा नाही तर सीट जाणार म्हटलं तर काय करू मग तरे साहेबांना म्हटलं काय नाहीत मी बोलवतो माझं ऐकते मग त्यांच्याशी मी बोललो त्यानं म्हटलं तरी साहेब तर भाजप आपल्याला संपवायला निघालाय आता जरा समजून घ्या सगळ्या मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघाले नाही जे आपले, आपले एकेकालचे मित्र यांना पहिले वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया तेव्हा मला आनंद तरी म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला हा हा तुझा आपल्याला दगा दिल्याशिवाय आता जाऊ द्या ना तुम्ही सगळे आहात कसा काय जगा देईल बघू आपण आणि जे घडायला नको ते घडलं आणि म्हणून म्हणतो आज राजन काय केदार काय तुम्ही सगळे जे काही शिवसैनिक सोबत तुमच्यासोबत जर का अनंतर तरे म्हणजे याच्यात जो उल्लेख केला तो राजहस आपला जास्त ते कावले फडफडले नसते नावले नसते फडपडले ते जे काय ठाणं आपल्या स्वप्नातलं होतं हे गडकरी रंगायतन सुद्धा काही जणांना माहिती असेल काही जणांना अनेक जणांना माहिती नसेल तो जो काय काळ होता साठीच्या दशकातला शिवसेना प्रमुखांच्या इकडे सभा व्हायच्या सगळीकडे म्हणजे रंगायतन नाही रंगायचं नव्हतंच आणि एका जाहीर सभेत एक चिठ्ठी आली की सत्ता आल्यानंतर तुम्ही आम्हाला ठाणेकरांना नाट्यगृह देणार का आणि शिवसेना प्रमुखांच्या की सत्ता द्या मी नाट्यगृह देतो त्याप्रमाणे ठाणेकरांनी आपला शब्द पाळला सत्ता दिली शिवसेना प्रमुखांनी नाट्यगृह दिला स्टेडियम दिला तलाव चांगले सुशोभीकरण झाले उद्यानं दिली आणि तो जो काही काळ होता त्या काळामध्ये सलग तीन वर्ष महापौर होणं हा एक म्हटलं तरी विक्रम आहे विक्रम कारण एकदा कोणतरी होऊन गेला की पुढच्या वेळेला निवडून येणं हे मुश्किल असत आणि सातत्याने म्हणजे हेच ते खाण आहे जिकडे गद्दारी केली गेली गद्दारी झाली गद्दारांना क्षमा नाही गद्दारी केली गेले म्हणून सर्व नगरसेवकांचे राजीनामे शिवसेना प्रमुखांनी घेतले होते त्याच ठाण्यामध्ये आपल्या निष्ठेच्या आणि जनसेवेच्या आणि शिवसेनेच्या प्रेमापायी तीन वर्ष सलग महापौर पद भूषवणारे मला वाटते एकमेव एकमेव रीतीय अनंत करे यापुढे तसंच होईल असं मला वाटत आणि तो सणाकाळ ह्या आठवींची पुस्तकं पाहणं ही मला चालायचे पण आठवणीची पाने आपल्या मनामध्ये असतातच त्याच्यासाठी पुस्तक असलं नसलं पुस्तक चांगलंय पण प्रत्येकाच्या मनामध्ये या आठवणी असतात हेच ते खाणं या खाण्यामध्ये दिग्गज म्हणजे सुरुवातीपासून आनंद दिगे आहेत वसंतराव महाराज हे आपले पहिले नगराध्यक्ष ज्यांच्याने निवडून दिलेले त्याच्यानंतर मग आनंद दिगे मोदा जोशी प्रकाश परांपे रघुनाथ मोरे कितीतरी म्हणजे सगळे एकापेक्षा एक, एक सरस ही सगळी माणसं असते आज आपल्या सोबतीला राजेंच्या सोबतीला तुमच्या सगळ्यांच्या सोबतीला तर कोणाची हिंमत होती ठाण्यामध्ये गद्दारीतला ग उच्चारण हिंमतच झाली आणि आमचं म्हणजे कसं योगायोग असतो बघा की आनंदी घे अनंत आणि आमचं ठाकरे कुटुंबीय यांची देवत दैवत एकच एपी राजे आम्ही एका आईशील म्हणतो त्याच्यानंतर जेव्हा तरे साहेब तिथे ट्रस्टी झाले मराठा अध्यक्ष अध्यक्ष कधी दर्शनाला जायचं आदल्या दिवशी जरी फोन केला तरी आमच्या आधी गडावर जाऊन पोचलेला असायचा माणूस उद्योजी येत आहेत अमुक येत आहेत खास म्हणजे आमच्या कुटुंबातलं कोणीही तिथे जाणार असलं आमच्या आधी बरं नुसतं आधी जाऊन नाही आधी जाऊन वर म्हणजे आता ते मला वाटतं अर्ध्या आयोषापर्यंत गाडी जाते पण तेव्हा तसं नव्हतं गट सोडून वरती जायचे सगळी सोय करायला पुन्हा स्वागताला खाली होऊ देऊ म्हटलं तुम्ही असं काय कर नाही नाही तुम्ही येणार मग असं कसं करा मग ते एका काम करत दर्शन प्रसाद विसाद घेऊन सगळं मग आम्ही यायचो कस पाहिलं तर तो जो आता उल्लेख झाला लोकसभा निवडणूक एक थोडक्यामध्ये संधी हुकली नाहीतर एक इतिहास आणखीन घडला असता पराभव करून अनंत ते त्याच वेळेला दिल्लीत गेले असते पण आधी आपली काही तयारी नव्हती अचानक ठरलं शिवसेना लढ राहिले उभे लढ ही जी एक वृत्ती असते शिवसैनिकाची ती त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेली होती आणि नंतर सुद्धा आपल्यामध्ये गद्दारी झाली एक काळ असा होता शिवसेना आणि संकट संकट आणि शिवसेना म्हणजे इतरांवरची संकट शिवसेना दूर करते पण शिवसेनेवरती काही कमी संकट नाही आली आतापर्यंत प्रत्येक संकटामध्ये शिवसेने छातीचा पोट करून होतो साधारणतः दोन हजार पाच सहाचा तो सुमार असेल आपण एका पाठोपाठ एक पोटनिवडणुका हरत होतो आणि श्रीमंतची पोटनिवडणूक लावली मी तिथे प्रचा जातो प्रचाराला जात होतो माझ्या बहुतेक प्रत्येक प्रचार दौऱ्यात अनंत तळे माझ्या खांद्याला खांदा लावून मैदानात उतरले होते आणि एवढी सगळी पराक्रमाची शर्त सगळ्यांनी केली की आपली पराभवाची श्रृंखला त्या त्रिवर्णच्या विजयाने आपण तोडून टाकली त्याच्यानंतर आपली गोडगोड सुरू झाली ही अशी माणसं तर पुन्हा पुन्हा मिळत नाही आणि होतात ती लवकर का जातात हेच मला कळत नाही असो जे काही घडून गेलं त्याच्यात आता तर काय आपण करत करू शकत नाही पण एका गोष्टीचा मला अभिमान आहे की शिवसेनेवरती जशी संकट आली तसे तरे कुटुंबियांवरती आले म्हणजे आज कुटुंब म्हटलं तर साहेब बहिणी त्यांचा मुलगा आणि एवढी संकट आली तरी सुद्धा तरे कुटुंब शिवसेनेचा भगवा सोडायला तयार नाही याला माझा तुमच्या विरा आठवड्यात पाहिली मुलात टी व्ही युट्यूब वरती पत्रकार परिसर तुम्ही पण पाहिली का नाही नसेल पाहिली तर बघा पाहिले ना <laughs> याला म्हणतात वाघ याला म्हणतात वाघी घाबरायचं नाही आहे ना आई एकीर आपल्या पाठीशी आहे बघू ना कोणाच्या मध्ये आपल्या आड आडव्या येणाऱ्या आडव्या करून पुढे जातो तो शिवसैनिक आणि तीच म्हण आहे कदाचित आई एकदा पर आपली परीक्षा बघत असेल की तुमची सगळी आयुध काढले आता कशी लढता बोल बस तुझ्या आशीर्वादाचा आयुध आमच्याकडे साठी पुरेसे त्या आशीर्वादाच्या आयुधावरती आम्ही पराक्रमाची शर्त करून आता दिवाळी येते महिषातून मारल्याशिवाय राहत नाही हे आपण वाटलं आप ही त्यांचा तुम्ही बघितलं ना चित्रफितीमध्ये गरबार दर, म्हणजे लोक कशी येत होती कसं त्यांना आशीर्वाद मिळत होते ते आशीर्वाद फुकट नाही जाणार कधीच फुकट नाही जाऊ शकत घोर गरीबांचा आशीर्वाद म्हणजे मी एक गोष्ट नेहमी सांगतो आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर आज जसं मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो तसंच लोकसभेला सगळ्या लोकसभेमध्ये मी फिरलो आणि धाराशिवला आपला ओम ओमदादा आहे ओमराजे निंबाळकर प्रचंड सभा झाली आणि सभा झाल्यानंतर एक साधा शेतकरी व्यासपीठ होती आधार शेतकरी म्हटल्यानंतर काय विचारायचं मळके कपडे धोतर बितर सुद्धा काय कस आणि मला म्हणाल साहेब मला ओमदादाला निवडणुकीसाठी मदत करायची म्हटलं मदत नाही म्हटलं काय नाही मला त्याला मदत करायची बघितलं एक छोटीशी अशी एक पुरचुंडी म्हणा काहीतरी हातामध्ये होती आता तुम्ही विचार करा ते शेतकरी एक तर दुःखात आता तर त्यांचं आयुष्यात उद्ध्वस्त झाले शेतकरी कधी तसा आनंदात असू शकत नाही कारण पीक आलं तरी हमी व नसतो पीक गेलं तर सगळंच गेलं आणि तशाही परिस्थितीमध्ये तो शेतकरी हा माझा ओमदा निवडून आला पाहिजे म्हणून माझ्याकडनं फुलना फुलाची पापडी घ्यायला आला होता एवढं मोठे आशीर्वाद होते आणि त्या शेतकऱ्याचा एक रुपया या गद्दारांच्या हजार कोटी बरोबर होते आणि ही आपल्या आयुष्याची कमाई आहे ज्या मार्गावर आपण चाललेलो आहोत हे ठीक आहे त्यांना सगळी आमिष दाखवली जात आहेत पद दिली जात आहेत पण त्यांना कल्पना नाही त्यांचा ज्या वेळेला आता तर वापर संपलाच आहे पण ज्या वेळेला त्यांचा वापर संपेल तेव्हा कचराखोंडीत त्याला फेकून दिलं जाईल आणि मग कपाळावरती हात जवळ याच ठाण्यामध्ये फिरताना तुम्हाला दिसते काय करतायत कोणाच्या मुळावरती येत आहेत ज्यांनी तुम्हाला राजकारणामध्ये जन्म दिला ज्याने तुम्हाला लोकांमध्ये ओळख दिली त्या शिवसेना या नाही आईचा घात करता तुम्ही आणि जो आईचा घात करतो तो काही लोकांना न्याय देऊ शकतो आणि आता तुम्ही यांच्या पायावरती लोकांकण घालताय त्याच्या मला थेच असेल आणि याला जरा कुठे मनाचं बोट काठवलं तर यांनी आईचा घात केला हा उद्या माझा घात करणार निश्चित आहे मग कशाला यायला पोसायचं हे पाप ते जे करतायत ते त्यांना आता नाही कळणार ना। घात केल्यानंतर तो घात आम्ही होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही पण घात केल्यानंतर कळेल अरे आपण कोणाशी लढलो आपल्याला कसं लढवलं गेलं आपल्याच ना लोकांना आपल्या अंगावरची टाकलं गेलंय आणि लढवणारे म्हणजे ही काय कोंबड्याची झुंज नाही की कोंबडे झुंजत आहे त्यांचं रक्त पाक होतोय आणि झुंजी लावणारा मध्ये मध्ये मस्त मजा करतोय ही परिस्थिती आज आपल्या राज्याची आणि आपल्या देशाची आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी अनंत तर माणसं ती आवश्यक वाटतात आज नुसत्या त्यांच्याबद्दल तुमचं कौतुक आहे पण मी सगळ्यांना सांगतो की पुस्तक वाचा जरूर वाचा जरूर बघा पण वा छान काय माणूस होता नाही तो त्यातला छानपणा आपल्यामध्ये काहीतरी येऊ द्या थोडा तरी येऊ द्या आज हे असं आता तुम्ही सांगता ना की हा दुसऱ्या सुवेळेस एक यशवंतराव साहेब दुसरा हा आपली कोणाची कोण पुस्तकं काढली असं माझं म्हणणं नाहीये पण आपण असं काहीतरी करू शकतो का करू शकलोय का की आपल्या नंतर सुद्धा लोक आपली आठवण काढतील चांगले आहे हे जरी काहीतरी आपण घेतलेल्या या पुस्तकातून तरी मी म्हणून या पुस्तकाकडे आनंदांच्या आयुष्यात सार्थक झालं असो आज तुम्ही सगळे इकडे जण आलात आठवणी तर खूप आहेत त्या सांगायला लागलं सांगायला लागलं तर आणखीन पुस्तकाची पानं वाढतील पण अनंत तरे यांनी जे एक आपलं व्रत घेतलं होतं सेवेचं व्रत ते व्रत घेऊन आताची सुद्धा शिवसेना पुढे चालली आणि भाषणाच्या सुरुवातीला मी जो काही उल्लेख केला की आता म्हणजे गाडीत बसल्यानंतर ठाणेकर कसे राहत असतील कसे इकडे तिकडे जात असतील विकास झालाय विकास झालाय विकास झालाय मग विकास झालाय तर पैसा खर्च झालाय मग खर्च गेला कुठे कोणाच्या खिशात गेला ट्रॅफिक जाम एवढा होतो एवढा ट्रॅफिक जाम मी यापूर्वी कधी ठाण्यात पाहिला नव्हता या सगळ्या गोष्टी बद्दल महापालिका लुटले राज्याची तिजोरी लुटले मुंबईची तिजोरी लुटलेली आहे मुंबई आणि ठाण्याची महापालिका म्हणजे मुंबईवरती जवळपास सव्वा दोन लाख कोटीचा निर्णय करून ठेवलेले कोणी केलं हे शेतात जायला शेतात जायला हेलिकॉप्टर काय शेतकरी पंचकारांची शेती हेलिकॉप्टरनी शेतात जातो इकडे जरा काही मनासारखं का नाही झालं तर तिकडे जाऊन <laughs> हेलिकॉप्टरने जातो पण भाजी काप कापतो का, का रेडा कापतो <laughs> <laughs> तर या भ्रष्टाचारा विरुद्ध येत्या सोमवारी आपण मोर्चा काढतो आणि या मोर्चामध्ये मला अभिमान आहे ते सोबत इतर पक्ष सुद्धा आहे आणि विशेषतः मनसे सुद्धा आहे कारण ते आपल्या मुलावती कोण येत असेल आपण भांडत राहायचं मग शत्रू हवेत कशाला आपणच जर का आपले शत्रू होणार असू तर शत्रू आपल्याला बाहेरचे कशाला पाहिजे घरातले शत्रू आहेत ना त्याच्यामुळे आता हे घरातलं शत्रू सगळं बंद करा आणि आपल्या मुळावरती जो आलेला आहे त्याला पहिले उकलून फेकून द्या आणि तसं केलं तर मग मी आज सांगतो जसं शिवसेना प्रमुख म्हणाले होते ना त्या शत्रूला जेव्हा फेकले फेकल, तेव्हा मी स्वतः सगळ्यांच्या सोबत दर्शन आले ठीक आहे मला वाटतं ठाणेकरांनी ठरवलं तर नक्की होईल आणि ठाणेकरांनी नेमका ठरवलं की ते ठरवतात आणि तसं ते करतात आणि तसं तुम्ही ते कराल याची खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा